प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जनतेच्या विकास योजनेचा भव्य शुभारंभ होत असून यामध्ये आदिवासी समुदायासाठी सन्मान हक्क आणि संबंधित योजनांतून मिळणार असून आयुष्यमान भारत योजना आरोग्याची नवसंजीवनी ठरणार असल्याचे प्रतिपादन आमदार भीमराव केराम यांनी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या नववर्षापूर्तीनंतर आपली संकल्प विकसित यात्रा सुरू करण्यात आली. यावेळी सलाईगुडा तालुका किनवट या ठिकाणी रथाचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी गावकऱ्यांतर्फे आमदार भीमराव केराम आणि बाबू केंद्रे, गट शिक्षण अधिकारी ज्ञानोबा बने, संजय कराड, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष कुंडलिक राठोड, तालुका उपाध्यक्ष दत्ता दोनकेवार, स्वयंसहाय्यक प्रकाश कुडमते, निळकंठ कातले सर्व मान्यवरांची उपस्थिती होती.
तुमच्या आमच्या साक्षीने त्या ठिकाणी आपण पूजन केलेलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी गावामध्ये भगवान बिरसा मुंडाचा जन्म झाला. त्या झारखंड मधल्या हलियातून या नावाच्या गावामधून सबंध देशभरातल्या असणाऱ्या लोकांना या संकल्प यात्रेचं विधिवत उद्घाटन करून देशाला त्यांनी संबोधित केलेला. खरं म्हणजे हे पंधरा नोव्हेंबर पासून ते साधारणतः मागच्या वीस बावीस तारखेपर्यंत एकूणच आपल्या मतदारसंघामध्ये सोळा गावासाठी ही यात्रा आपला प्रवास करणार होत. त्यामध्ये आपल्या सालागुडच्या गावचा काही समावेश नव्हता आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा किंवा अन्य ठिकाणी सुद्धा ही यात्रा ठराविक वेळेपुरता त्या ठिकाणी प्रवास करणार होत. आमच्या सगळ्या लोकांचा आग्रह लक्षात घेता ही भारत विकसित संकल्प यात्रा उद्याच्या सव्वीस जानेवारी पर्यंत साधारणतः एका दिवसामध्ये दोन गाव प्रवास करून त्या ठिकाणी ही तुम्हाला काय मनोरंजन किंवा करमणूक करण्यासाठी या ठिकाणी ही यात्रा आलेली नाही. या ठिकाणी आमचे निळकंठ कातलेंनी सांगितल्यानुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही कल्याणकारी योजना त्यांनी जे राबवलेल्या आहेत त्या योजनेची असणारी माहिती तुम्हाला परत एकदा आठवण करून द्यावी. आणखी त्या योजना मिळवण्याच्या साठी वनात आपल्याला काही लाभार्थी वंचित असतील त्या लोकांना याचा लाभ मिळावा आणि ह्या मिळालेल्या योजनेपासून काल आपली असणारी परिस्थिती आणि ही योजना आपल्याला मिळाल्यानंतरची असणारे आपल्यामध्ये झालेला बदल हा संपूर्ण असणारा लेखाजोखाचा असणारा संकलन या यात्रेच्या माध्यमातून आमची ही सगळे अधिकारी वर्ग या ठिकाणी तसं कलेक्शन करताय. या यात्रेच्या बाजूच्या वरती एक कॅमेरा या ठिकाणी बसलेला, तुमच्या लक्षात असेल की आता देशाच्या पंतप्रधानच्या जे वॉर रूम आहे, संपूर्ण देशभरामध्ये यात्रा यात्रा फिरत असताना जेव्हा रात्री तो परत जाईल त्यावेळेस कुठ कुठल्या कुठल्या ठिकाणी यांची यात्रा त्या ठिकाणी गेली, कोणत्या गावामध्ये कुठल्या जमातीमध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कशा पद्धतीने यात्रेचा प्रवास करत असताना हा जो संकल्प यात्रेचा मूळ उद्देश त्या ठिकाणी सांगताय या कॅमेऱ्यामधून त्या ठिकाणी टिपला गेलेला. आणि त्या या यात्रेचा एक मी साक्षीदार होण्यासाठी आम्हाला सुद्धा बंधन त्या ठिकाणी घातलेलं आहे. खरं म्हणजे पाला सालागुड्यामध्ये मला काय येण्याची आवश्यकता नाही. तुम्ही सगळे माझ्या सगळ्या कुटुंबातले असणारे लोक, माझ्या सगळ्या जण असल्यामुळे मला काय नेहमी काही येऊन त्या ठिकाणी तुम्हाला सांगावं अशी काय आवश्यकता नाही. परंतु ती यात्रेमध्ये मी स्वतः सहभागी झालं पाहिजे, ते पंतप्रधान दिसलं पाहिजे की या भागाचं तुम्ही नेतृत्व करताय, काम करताय, त्या ठिकाणी लोकांच्याकडे आपली यात्रा गेल्यानंतर तुम्ही सुद्धा त्या लोकांमध्ये गेलं पाहिजे.
प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Kinwat, Nanded.